थोडासा आराम झाला. आराम करून येऊन आंघोळ्या गिंगोळ्या झाल्या, डोके विचरले. आता आम्ही फ्रीज झालात. आता वाट बघायला तर आम्ही की आम्हाला कवा शिक चला म्हणते तर तिकडं कळतो.
इस्लामपूर म्हणजे हे राजाराम बापू कारखाना तिथं.
तर आम्ही कारखान्यावर जाणार आहे.
हम्म, सत्कार समारंभ सोहळा ठेवलेला आहे.
तर आम्ही तिथं जाणार आहे. म्हणले तुम्ही इथं थांबा. तर आम्हाला यायला इथं सकाळ एस टीनं तर रात्रीची लय फजिती झाली तिथं तुम्ही बघितलीच. इथं आलो. इथून आता नटून खटून आम्ही थोडंसं काहीतरी इथं आल्यावर खाल्लं. आलो तर आंघोळ्या बिंगोळ्या केल्या, फ्रीज झाला. अजून अर्धा तास वाट बघायची आणि ते पुन्हा तिकडे घेऊन जाणार आहे. मालकाने आमच्या पांढरे शिपट कपडे घेतलेत. कसे दिसायलेत मालक?
बघण्यासारखं
ब बगळ्यासारखे दिसायलेत का नाही आमचे मालक?
बघण्यासारखं दिसायला बघण्यासारखं.
बगळ्यासारखे कसले भारी सजवलेत.
हम्म.
हां, कपडे मळू नाहीत म्हणजे झालं.
नाही नाही नाही.
इडा चोळायचा, हात पुसायचा.
काय करावा,
जमलं की मग आता
गावाकडे जसं तंबाखूच खायची नाही.
तुम्ही येतच नाहीत मग माझ्या संग गावाकडे. तुम्ही इकडं चिडवतात. तंबाखू नाही गेलं की तुमच्या ध्यानात फिरत नाही मी कुठं.
येड्यावानी.
आता आम्ही निघलो कार्यक्रमाच्या तिकडं आहे ना ताई?
हो.
किती वेळ वाट बघायला लावली?
भरपूर. आलोय पण आता लवकर.
हं, आता जवळ जवळ आले. तिथं उतरल्यावर मग बघू आपण पुढं काय अजून कार्यक्रम आहे तर कवर थांबायचं. लवकर उरकलं तर लवकरच गावाकडं का थांबायचंय?
होय, आज कुठलं? नाही नाही, आज नाही जायचं.
संयोजकांच्याकडून अतिशय कडकपणात ही सूचना आलेली आहे, त्याचं आपण भान राखून कृपया सहकाऱ्यांना विनंती आहे. रील स्टारचे खेळ कलाकार आहेत त्यांच्या सहकार्याने कृपया त्या हॉलमध्ये स्थानापन्न व्हायचं आहे. आपणास नम्र विनंती, हा कार्यक्रम अतिशय सुंदर होण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य अतिशय आमच्यासाठी महत्वाचं आहे. परत एकदा तुषार,
सगळेच माणसं.
हॅलो, संयोजकांच्याकडनं सूचना आहे, खरोखर ज्यांच्याकडे बिल्ले नाहीत त्यांनी बसून घेऊ नका, कारण आता रील स्टार मोठ्या प्रमाणात यायला लागले.
चला सर्वांनी बसून घ्या स्टेजच्या समोर. स्टेजच्या समोर जे रील स्टार असतील, कलाकार असतील, आता सर्वांना विनंती आहे आपण स्थानापन्न व्हायचं आहे. कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. सर्वांना विनंती, सर्वांनी बसून घ्या, कोणीही कृपया उभे राहायचं नाहीये. सर्वांना विनंती आहे, कार्यक्रमाला सुरुवात होते.
हॅलो हॅलो, माझी सर्व कलाकारांना विनंती आहे, जिथं जागा मिळेल तिथे बसून घ्या, विनंती माझी.
धन्यवाद. वाळवा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार मीडिया यांच्या वतीनं महाराष्ट्रातील सर्व नामवंत रील्स सुपरस्टार आणि त्याचबरोबर त्या निमित्तानं घेण्यात आलेल्या स्पर्धा याचा बक्षीस या
अजून कुणाला काही विचारायचं आहे?
रोहन ननवरे कोण आहेत? या पटकन.
नमस्कार.
ऊस तोड कामगार बैलगाडीवरून जे ऊस तोडीचं गाणं होतं ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचं प्रसिद्ध झालं आणि तिथून त्यांच्या कलेला सुरुवात झाली. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. मनीषाताई हजारे. गावठी.
नाही इकडे का भैया?
भाजी घेतली.
ओके बस.
बघा.
चमच्याकडे भैया तर.
भात घालून दे का नंतर येत आहे? थोडा देऊ बघा, आता जागा केली पाहिजे. थांबा, थांबा.
जरा जास्त घाला.
बघा, तुला पण भात पाहिजे? हा देतो देतो. एक मिनिट.
जेवलो मी, पहिल्या पंक्तीत जेवलो.
भात घालू का नंतर येत आहे? नाही नाही लागला तर आम्ही हे करू. बघा, पाणी घालू. एक जागा आहे. आमटी.
पाक तिकडे गेलं. आलो आलो.
आमच्या मालकांना भूक नाही लागली.
नाही लागलेली का बरं?
त्यांनाच माहिती.
भूक नाही लागलेली?
नव्हती लागली कोणाचं खायला.
हा.
नाही, तुम्हाला जेवायचं.
मी जेवलो पहिल्या पंक्तीत.
पाहिलं बघ तुम्ही.
घेऊ एक.
आता जेवण हे मस्त झाले तर पण निघायची तयारी. मला केव्हा निघायचं?
आता दीड तास आहे आपल्याला.
चला ना मग लवकर.
चला. माघारी जायचं ना.
झालं का चहा पिऊन?
बाबा थांबून लय पोळा.
गडबड नुसती पळापळ करतात किंवा माणसाची.
पोळायला आहे बाबा, थांबा.
हो, पण किती गडबड करतात.
थांबा जरा, थांबा.
हॉटेल आहे कुठलं हॉटेल आहे बा दादा? बापरे, खरंच लय छान आहे बरं का. आता आम्हाला गडबड जायचं लगेच माघारी आलोत म्हणून आम्हाला इथं येण्यात जमलं नाही तर. पेढा नेन
फाट्याचा पेढा देऊ.
काय म्हणला?
कोण कोणतलगिरी आहे का काय?
कुंतलगिरी चा पेढा.
कुंतलगिरी फाटा.
खरंच इथं नाव आहे हे.
हा, कुंतलगिरी फाटा.
हा बरं बरं बरं.
चला एसटी जाईल आपली.
हो हो हो.
आओ लक्झरी जाईन आपली.
नाही नाही नाही.
ड्रायव्हरला तरी बरोबर चालू ड्रायव्हर.
चला चला चला. उभ्या गाडीचा कसा बसन मोबाईल मध्ये. चला दादा यावात का?
टोल नाका आहे का ह्यो? कुठला टोल नाका आहे ह्यो?
पारगावचा
बरं.
चौथड्याच्या पुढे पारगाव नाही होय.
हो हो हो. जबरदस्त पटांगण आहे हा.
इथं हिरवी बनायला थोडंसं फ्रेश होतं.
हा, राईट राईट राईट.
लयच मोठा टोल ना काय ना
लय मोठा टोल नाका आहे ना. तिथून भरते टोल. काय संकट बसलेलं का यात संकट? हा, होतच का तिथे?
बीड शहर आपल्या बीड जिल्ह्यामधला पाऊस तर संपला नाही मालक अजून.
वाळव्या कारखान्यावर जाऊन आलो तर कार्यक्रम करून आलो तरी पाऊस चालूच आहे इकडे.
तिकडे नव्हता पाऊस म्हणून तरी जमलं नाही तर काय खरं नव्हतं.
तिकडे पाऊस नाही म्हणून तरी जमलं मग हे सगळे हाऊसफुल.
जाऊन आलो तर आम्ही दोन दिवस आमचा प्रवास.
आता जे उतरलोच बघा सकाळी.
गाडीतून उतरलो, चाललो वाटाने. आता गाडी बघायला चाललो गावाकडली गाडी.
चला आता गाड्या
आम्ही चाललो आमच्या गावाकडं आणि आम्ही गावाकडे आल्यावर आमच्या गावाकडे जायच्या एसट्या बंद झाल्या का, तर आम्ही चाललो रिक्षामध्ये बसून. काय जाऊन आलो तर हो काय रिक्षामध्ये बसलात. मालक बसलेत पुढं, मालक महाग बघा ना.
बघायला ना पुढे कळत
एसटी मध्ये नेऊ नेतो म्हणला होता तो तुला. आता कसं आहे ही वाट व्हाया चालू आहे आणि किती आदळे आहेत बघा बरं. हे एसटी मध्ये घेऊन जातो म्हणला ती एसटी मध्ये आदळा लागत नाही.
काय बरं
आता कसं करायचंय सांगा.
पाऊस पाऊस पाऊस
तर हे काय आम्ही रिक्षामध्ये बसून चालला
पाऊस फुल आहे.
आणि पाऊस आम्ही जाऊन आला तिकडून कार्यक्रम तरी बी पाऊस चालूच चालले पाणी वाटाने.
चालू वाट नाही ना.
एसटी नाही म्हणलं तर कशी आली एसटी? एसट्या बंद आहेत म्हणून. हा गाडी येली माग, गाडी येली माग.
म्हणजे
एसट्या बंद आहे म्हणले, एसटी बंद आहे म्हणले.
पाणी फुल झालंय तळ्यात.
तळ्यामध्ये फुल पाणी झालंय. एसट्या बंद आहे म्हणले, ते एसट्या चालूच.
ते आपल्या डिपूच्या
हा
त्या डिपूची त्या डिपूला
त्या डीपीला त्या डुपूला वापस जाऊस तर.
आपला डिपूची आहे ना बाहेर गावाला, आपल्या डिपूला बस बाहेर आपल्या डिपूची सोडून जायचं.
हा खरं लयच वाट खराब झाली ना.
आम्हाला शिकले भरते बाबा आता तळ आहे जरा जपून दे बाबा.
हा हा, ज्यांना ज्यांना पवा येतं त्यांनी रिक्षात बसून जायचं. बरं काय, ज्यांना ज्यांना पवा येतं त्यांनी रिक्षात बसून जायचं, ज्यांना पवा येत नाही त्यांनी अलीकडेच उतरायचं.
मग काय ते सर
मला पवता येत नाही, पण जे माणूस पवतो का त्याच्या गळ्यातच मीठ टाकणार आहे. <laughs> ते बी ना आपण बी संगत जमतंय का नाही?
जमतंय जमतंय, काहीतरी शिकावं लागेल त्याला आपल्याला बाहेर निघायचं पडायचंय.
मग ऐका, माझ्याकडे ऐका, आपल्याला पवा येत नाही ते तर आपल्याला नक्की माहिती आहे. समोर त्याला सांगायचं नाही, पवणाऱ्याच्या गळ्यात मीठ टाकायचे. तू बी चल म्हणायचं मी बी बाहेर, नाही तर तू बी वाहून मी बी वाहू.
दोघं पाहते मग काय का असं.
काय अर्धा रस्ता झालाय तयार. हो ना हो ना. काय हे तळ आम्ही त्या दिवशी जा चाललो होतात गावाला परवा दिवशी रात्री, तर ह्या खालच्या इकडे साईडला वाट होती, त्या वाटाने आम्ही आला होतात. या पुलावून येत सुद्धा नव्हती एक बी गाडी, आणि आज दोन दिवसामध्ये फुल तळ झालंय फुल.
लय पाऊस झालाय ना,
हा खरंच लय पाऊस झालाय.
काल तर लयच होता दिवसभर
आपण गेलो तसं बंदच नाही पाऊस.
हो गेला तसा बंद, अजून बी पण चालूच आहे. हा बघा हे बांधकाम चालू आहे, भरलं तळ ते फुल.
पुलाचं काम चालू होतंय.
हो पुलाचं काम चालूच आहे नाही. हा
दोन दिवस
हो बाबा झाला चालू.
माती टाकून तयार केला काय की वरी वळल्या रट्याला त्यांनी फुलं काय करते ना, भरलंच रट्याला तळण.
कसं तर आला.
हो फुल झालं. इकडं मला दिसना ना, इकडं काय हे तळ लय लांबवर फुल झालं फुल.
पाणीच पाणी झाला ना.
हो
आता यंदा लय पाणी.
यंदा लय पाणी, यंदा लय पाणी.
लवकर पुन्हा आता पाणी गेलं.
हो.
आता पुढच्या वर्षी केला.